नमस्कार, माझं नाव ता पठाण आहे. मी इथे अवनीची गाडी गेल्या तीन महिन्यापासून चालवतोय. आपला ॲड्रेस आहे दादर गोविंदजी केनी रोड आणि मी या गाडीत सगळं फास्ट फूड वगैरे विकतो आणि नॉनव्हेजमध्ये मी तंदुरी विकतो का विकतो आणि शॉर्मा विकतो आणि माझी स्पेशालिटी मोमोज आहे. मी माझं शिक्षण अंजुमनमधनं कंप्लीट केलं. मी हॉटेल मॅनेजमेंट केलं, दोन हजार एकवीसमध्ये माझं कंप्लीट झालं. त्याच्यानंतर मी एक वर्ष ताजमध्ये काम केलं ॲज अ कॅप्टन आणि त्याच्यानंतर मग मी इथे लखनौची I P L team आहे, त्यांच्यासोबत तीन महिने होतो I P L सीझनमध्ये. After that I was not satisfied with my job. तर महालक्ष्मीमध्ये मी गाडी बघितली अवनीची लागली. मी मम्मीला विचारलं हा काय प्रकरण आहे, कसं आहे, काय आहे. मम्मीनी पण इन्क्वायरी काढली ना, त्यांचे फ्रेंडच निघाले अनिल सर. आम्ही गेलो, सरांना भेटलो, सरांनी लगेच आम्हाला हेल्प केली आणि विदिन अ मंथ मी गाडी चालू करून टाकली. मी अवनीच्या ऑफिसमध्ये गेलो, अनिल सरांना भेटलो, त्यांच्याशी बोललो आणि मला प्रॉपर गाईड केलं. तिकडे आम्हाला शामीन आणि माझी सगळी प्रोसेस एकदम स्विफ्टली, सॉफ्टली, एकदम लवकरात लवकर केली. अवनीतर्फे मला गुमस्ता भेटलाय, बी एम सीचा फक्त मला एक लेटर भेटलाय, उद्यम भेटलाय आणि एफ एस आयचा लायसन्स भेटलाय. आणि मला लोनची पण काय आयडिया नव्हती, तर त्याच्यासाठी पण मला हेल्प केली. तो बँकवाला माझ्या घरी आला, माझे सगळे पेपर्स घेतले आणि विदिन मला फिफ्टीन डेजमध्ये त्यांनी लोन डिस्बर्स करून एक महिन्यात गाडी माझ्या हातात आली. ला घोडबंदरला गेलो, तिकडे यांचा वेअरहाऊस आहे, तर तिथे मला तिकडे जाऊन सगळं माझी मीटिंग झाली. तिकडे त्यांनी बसून सगळं इंटिरियरमध्ये मला हेल्प केलं. फॅब्रिकेशन वगैरेची मला नॉलेज नव्हती, त्याच्यात सगळं गाईड केलं त्यांनी. मग दोन तीन वेळा माझे चेंजेस झाले, त्यासाठी पण त्यांनी पूर्ण सपोर्ट केला आणि लवकरात लवकर गाडी दिली. मी जेव्हा माझी गाडी हातात आली त्याच्यानंतर आता मी तीन महिने चालवतोय, तर मला एक्सपेक्टेशनपेक्षा थोडा जास्तच चांगला रिटर्न्स येत आहेत. माझ्या इथे फुटफॉल डेली कमीत कमी टू हंड्रेड लोकांचा फुटफॉल आहे मला. आणि माझं बेस्ट सेलिंग तुम्ही बोललात तर माझ्याकडे शॉर्मा चांगला चालतोय, माझे तंदुरी मोमोज एकदम बेस्ट चालत आहेत. सांगितलं की मी ताजमध्ये जॉब केला, आता मी माझ्या लाईनमध्ये एकदम टॉपला मी जॉब करून आलोय, पण मला तिथे माझ्या मनाची शांती भेटली नाही, जॉब सॅटिस्फॅक्शन नव्हतं. आता मी इथे अवनी थ्रू जेव्हा आलो आणि मी चालू केलं ना, तर मला एक मनाची शांती भेटली आहे की मी आता स्वतःचा बिझनेस करतोय, माझ्यावर कोण बसलेला नाही आणि मी आता स्वतः एवढा चांगला बिझनेस करतोय की मी एनी डे सगळ्यांना हेच सांगेन की तुम्ही छोटा व्यवसाय चालू करा पण स्वतःचा करा. कारण का तुम्ही जर दुसऱ्यां थ्रू गेले, दुसरीकडे जॉब केला तर तुम्हाला ना तुमची जॉब सिक्युरिटी राहणार ना काय राहणार. आणि अवनी आता लोकांना प्लॅटफॉर्म देतोय की तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता आणि व्हेरी त्यांचा प्रोसेस एक एवढा सॉफ्ट आहे, एवढा इझी आहे की तुम्ही फक्त जाऊन तिथे भेटले, त्याच्यानंतर तुमचा प्रोसेस स्टार्ट होईल आणि एकदम लवकरात लवकर तुम्हाला ट्रक भेटून जाईल. माझं मत असंच आहे की तुम्ही ट्रक चालू करा.
Be it any business, you can start it on your own. They will support you a hundred and ten percent. I am sure about that because I am having a great experience with them. Thank you. So please do visit my food truck. इथे आपलं दादरमध्ये या, माझ्याकडचे डेलिकेसीज ट्राय करा तुम्ही. तुम्हाला कसं वाटलं नक्की मला सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.